नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपण प्रथम सत्र परीक्षेसाठी इयत्ता पहिलीच्या मुलांसाठी व्हिडिओ बनवत आहोत. तर या अगोदर आपण मराठी आणि इंग्रजीच्या प्रश्नपत्रिका कशा असतात, त्यामध्ये कशा स्वरूपाचे प्रश्न असतात आणि ते मुलांनी कसे सोडवायचे हे सांगितलेलं आहे. ते व्हिडिओ जर पाहिले नसतील तर नक्कीच पहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणितच्या बदललेल्या अभ्यासक्रमानुसार, तुमचा जो नवीन अभ्यासक्रम आहे त्याच्यानुसार गणितचे प्रश्न कसे असतात आणि कसा सराव तुम्ही मुलांचा घ्यायचा हे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर तुम्हाला मंथन, Scholarship तसेच आपल्या शालेय परीक्षांसाठी उपयुक्त असे भरपूर व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पहा, गणितमध्ये आपल्याला कशा कशा प्रश्नांचा सराव करायचा आहे. तर पहा, इथे तुम्हाला काय आहे, प्रश्नपत्रिका तीस मार्कांची असते आणि दहा मार्कांची तोंडी परीक्षा असते. तर तीस मार्कांमध्ये वेगवेगळे कशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला सराव करायचा आहे हे आपण पाहणार आहोत. तर प्रश्न पहिला आहे पहा, चित्र मोजून बरोबर अंकाला गोल कर. मग चित्र मोजायचं आहे आणि याच्यामधले किती आहेत ते बरोबर अंकाला गोल करायचे. मग मोजण्यासाठी लहान मुलांनी काय करायचे, पेन्सिल ठेवायची. पेन्सिल ठेवून मोजायचं म्हणजे तुमचं मोजताना चुकणार नाही. एक, दोन, तीन, चार, पाच. मग पाच कुठे आहे, मग पाचला गोल करा. अगदी सोपं असतं. याच्यासाठी पर पुस्तकामध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर असा सराव दिलेला आहे. तरीही परीक्षेच्या आधी जर आपण वहीवर किंवा पाटीवर या प्रकारचा सराव घेतला तर मुलं खूप छान असा पेपर सोडवतात. त्यानंतर पहा पुढे मोजा, पेन्सिल ठेवून मोजा, एक, दोन, तीन. मग तीन कुठे दिसतंय त्याला गोल करा. हे त्रिकोण मोजा, मग योग्य संख्येला योग्य अंकाला गोल करा. यानंतर पुढे पहा, सर्व चित्रे मोजून त्यांची एकूण संख्या लिही. म्हणजे थोडक्यात इथे बेरजेची ओळख मुलांना दिलेली आहे. तर हे गोल किती आहेत मोजून या चौकोनात लिहायचे, हे मोजून या चौकोनात लिहायचे आणि मग सगळे मिळून किती होतात ते या चौकोनात लिहायचे. पहा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. मग इथे तुम्ही सहा लिहायचे. त्याच्यामध्ये किती मिळवले, एक, दोन. मग सहामध्ये दोन मिळवले, किती झाले सहा आणि दोन सगळे मिळून परत मोजा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. किती झाले सगळे मिळून आठ झाले. या पद्धतीने चित्रांच्या माध्यमातून मोजून मुलांना बेरजेची उदाहरणं करता आली पाहिजेत. आणि मग त्याच्या त्याच्यानंतर मग बिना चित्रांची बेरीजसुद्धा त्यांना दिलेली आहे. तर पहा, इथे उदाहरण म्हणून मी थोडीशी चित्र घेतली, तुम्ही मोजायचं आहे, या चौकोनात लिहायचे. ही पानं किती आहेत या चौकोनात लिहायची, सगळी मिळून किती होतात ते इकडे लिहा. पुढे मासे आहेत छोटे, किती आहेत मोजा, इथे लिहा. अधिकचं चिन्ह आहे, बेरजेचं चिन्ह आहे. नंतर हे मोजून इथे लिहा आणि हे सगळे मिळून किती होतात ते इथे लिहायचं आहे.
यानंतर पुढचा आहे प्रश्न तिसरा, सोडव. मग इथे काय दिले आपण चित्रांच्या साह्याने बेरीज पाहिली, इथे बिना चित्रांची बेरीज आपल्याला करायची आहे. मग सात अधिक एक, सातमध्ये एक मिळवा किती होतात? उत्तर इथे लिहा पाच अधिक दोन, सहा अधिक तीन, तीन अधिक दोन. म्हणजे इथं मुलांना वीसच्या आतमधल्या संख्या, प्रथम सत्र परीक्षेसाठी त्यांना वीसच्या आतमधल्या ज्या संख्या आहेत त्यांच्यावर बेरीज आणि वजाबाकीची क्रिया असं आपल्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. यानंतर शून्याची बेरीज सुद्धा मुलांना समजली पाहिजे. शून्य म्हणजे काय, तर काहीच नाही. मग कोणत्याही संख्येमध्ये शून्य मिळवला तर उत्तर काय येतं आपलं, तीच संख्या राहते. जसं नऊ अधिक शून्य किती येणार, नऊ. समजा आपल्याकडे नऊ चॉकलेट आहेत आणि कोणीतरी आपल्याला शून्य चॉकलेट दिली, मग आपल्याकडे किती चॉकलेट राहतील, नऊच राहतील. म्हणजे कोणत्याही संख्येमध्ये शून्य मिळवला किंवा शून्य वजा केला तरी संख्येमध्ये बदल होत नाही. तर इथे शून्याची बेरीज मुलांना दिलेली आहे, त्याची सुद्धा सराव करून घ्यायचा आहे. यानंतर पुढे पहा वजाबाकी कर. मग आडवी वजाबाकी मुलांना करायची आहे. तीन मधून दोन कमी करायचे आहेत, तीन बोटे करा त्याच्यातून दोन कमी करा किंवा तीन रेषा मारा दोन कमी करा, तीन मधून दोन गेले किती उरला एक. या पद्धतीने तर थोडीशी मी चार चार अशी उदाहरणं घेतलेली आहे, तर तुम्ही सरावासाठी जास्तीची उदाहरणं सुद्धा मुलांना द्यायची आहेत. यानंतर जसं आपण पाहिलं की इथे संख्या वापरून वजाबाकी, तर इथे संख्या न वापरता चित्रांवरून वजाबाकी दिलेली आहे. कसं पहा किती आहेत एकूण ते वरच्या चौकोनात लिहायचे, एक दोन तीन, मग तीन वरच्या चौकोनात लिहा, त्याच्यामधून किती कमी केले एक दोन, किती कमी केले दोन, मग तीन मधून दोन कमी केल्यावर किती उरलाय, एक उरलाय. म्हणजे चित्रांच्या साहाय्याने वजाबाकीची उदाहरणं सुद्धा मुलांना करता आली पाहिजेत. इथं काय येईल आता सगळे मोजून वरच्या चौकोनात लिहा, एक दोन तीन चार पाच सहा, मग वरती येईल सहा, मग त्याच्यातले कमी किती केलेत एक दोन तीन, सहा मधून तीन कमी केले की किती उरतात ते तिथे लिहायचं आहे. तर अशा वेगवेगळ्या प्रश्नांचा मुलांचा जेव्हा आपण सराव घेतो तेव्हा परीक्षेला कशाही प्रकारचा प्रश्न आला तरी विद्यार्थी स्वतःच्या मनाने व्यवस्थित असा पेपर सोडवतात. पुढे आहे पहा रिकाम्या चौकटीत योग्य संख्या लिही. जसं मी आत्ताच म्हटलं की प्रथम सत्र परीक्षेपर्यंत आपल्याला वीस पर्यंतच्या संख्यांवरच्या क्रिया या आल्या पाहिजेत. तर इथे रिकाम्या चौकटीमध्ये योग्य संख्या लिहायची. कुठून सुरुवात होईल, बारा, बाराच्या अगोदर काय अकरा, मग अकरा बारा तेरा चौदा या पद्धतीने इथे सुद्धा तसंच करायचं आहे. यानंतर मुलांना अजून काय आहे तर पहा पुढची आणि मागची किंवा मधली संख्या सुद्धा मुलांना सांगता आली पाहिजे. तर याच्यासाठी इथे मी एकत्रच उदाहरणं घेतलेली आहेत. पहा आता काय करायचंय, दहा, दहाच्या अगोदरची दहाच्या मागची संख्या कोणती येईल नऊ, मग इथे नऊ लिहा. दहाच्या नंतर कोणती येईल अकरा, पुढची संख्या अकरा. या पद्धतीने इथे चार उदाहरणं मी घेतलेली आहेत. तुम्ही चार ऐवजी आठ दहा उदाहरणांचा सराव मुलांचा घ्यायचा आहे. तर ही जी उदाहरणं आहेत ही सुद्धा तुम्ही स्वतः मुलांची सोडवून जरी घेतली तरीही चालणार आहे. यानंतर आता पुढे पहा.
प्रश्न आठवा आहे. आता आठ प्रश्न असतात का? नाही, पण इथे सरावासाठी मी वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न घेतलेत. नाही तर तुमचा पेपर किती मार्कांचा असणार आहे? तीस, आणि तोंडीसाठी तुम्हाला दहा मार्क असणार आहेत. आणि तोंडीसाठी तुम्हाला काय करायचं आहे तर तोंडी तुम्हाला बेरीज आली पाहिजे, तोंडी वजाबाकी आली पाहिजे, यानंतर जड हलके ते सुद्धा तुम्हाला तोंडी आलं पाहिजे. यानंतर पहा, चित्र मोजून संख्या लिही, मोठ्या संख्येसमोरील चौकटीमध्ये अशी खूण करा. म्हणजे चित्र मोजायची, त्याची संख्या लिहायची. आता किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच. मग इथे लिहा पाच. किती आहे? एक, दोन, तीन. चांदण्या किती आहेत? तीन. आपल्याला काय सांगितले? मोठ्या संख्येसमोरील चौकटीत अशी खूण करायची. मग पाच आणि तीन मध्ये मोठे कोण आहेत? पाच आहेत. म्हणजे इथे आपल्याला लहान मोठेपणा मुलांना शिकवायचा आहे. मग पाचच्या समोरील चौकटीमध्ये काय करायचे? या पद्धतीने बरोबरची खूण करायची आहे. दुसरं पुढचं उदाहरण पहा, घरांची चित्र किती आहेत? एक, दोन, तीन. तीन आहेत. मग या चौकटीमध्ये तीन लिहा. इथे किती आहेत? एक आणि दोन. मग तीन आणि दोन यापैकी मोठं कोण आहे तर तीन आहे. मग त्याच्या समोरील चौकटीमध्ये तुम्हाला अशी खूण करायची आहे. या पद्धतीचे वेगवेगळे प्रश्न मुलांना घेतले आपण तयारी करून की परीक्षेमध्ये जरी याच्यापेक्षा थोडासा वेगळाही प्रश्न आला तरी मुलांना तो करता येतो. पुढचा प्रश्न आहे, दिलेल्या संख्यांपैकी सर्वात लहान संख्येला गोल करा. पहा, सर्वात लहान, सर्वात मोठी अशा संख्या मुलांना सांगता आल्या पाहिजेत, ओळखता आल्या पाहिजेत. तर पहा, सर्वात लहान कोण आहे? मग विद्यार्थ्यांना बरोबर कळतं, तेरा, अकरा, पाच, पंधरा, तीन. मग सर्वात लहान म्हटलंय ना, इथे व्यवस्थित पाहायचं, प्रश्नात आपल्याला लहान विचारले का मोठं लहान विचारले, मग लहान संख्येला गोल करा. आता इथे आपण तीन उदाहरणं घेतली आहे सरावासाठी, इथे तुम्ही जास्त उदाहरणं मुलांकडून करून घ्यायची आहेत. यानंतर पुढचा प्रश्न आहे, दिलेल्या संख्येपेक्षा एक मोठी संख्या लिहा. म्हणजे कोणती सुद्धा लिहायची. आता पंधरा नंतर लगेचच येणारी संख्या जरी नाही लिहिली तरी चालणार आहे. पंधरापेक्षा मोठी, मग तुम्ही इथे स सोळा घेऊ शकता, सतरा घेऊ शकता, अठरा घेऊ शकता, कोणती पंधरा नंतरची लगेचच असं काही आपल्याला सांगितलेलं नाही, फक्त पंधरापेक्षा मोठी हवी. मग सतरापेक्षा मोठी लिहा, अकरापेक्षा मोठी एक संख्या लिहा. म्हणजे संख्येपेक्षा मोठी आणि लहान संख्या सुद्धा तुम्हाला सांगता आली पाहिजे. यानंतर इथे एक थोडासा वेगळा प्रश्न आपण घेतलेला आहे. पहा, बेरीज मुलांना कळते, बेरीज त्यांना तोंडी सुद्धा करता येते एकांकीची. तर काय आहे प्रश्न? प्रत्येक संख्येत दोन मिळवून बेरीज कर. इथे दोन दिले, काय मिळवायचे? दोन. मग दोन एकामध्ये दोन मिळवले की किती होतात? दोन आणि एक तीन. ते इथं गोलात लिहायचे. दोन आणि दोन किती होतात? चार. इथे गोलात लिहा. दोन आणि तीन किती होतात? पाच होतात. इथे गोलात लिहा. या पद्धतीने शेवटपर्यंत तुम्ही प्रत्येक संख्येमध्ये दोन मिळवायचे आणि येणारी जी नवीन संख्या आहे ती खालच्या गोलामध्ये लिहायची आहे. यानंतर तोंडी बेरीज करायची आणि उत्तर लिहायची. दोन मध्ये दोन मिळवले. मुलांना तोंडी बेरजा येतात, काही मुलं बोटांच्या साह्याने करतात, काही रेषा मारून करतात. तर पहा, दोन मध्ये दोन मिळवले किती झाले? चार. म्हणजे शाब्दिक उदाहरणांचा थोडासा इथे आपण हे घेतलेलं आहे. शाब्दिक उदाहरणंसुद्धा मुलांना करता आली पाहिजे. सहा आणि दोन, मग सहामध्ये दोन मिळवले किती झाले? चार आणि एक किती झाले? आठ आणि दोन, आठामध्ये दोन मिळवले किती झाले? या प्रकारे वेगवेगळे प्रश्न आपण पाहिलेले आहेत. या प्रकारच्या प्रश्नांचा सराव जर आपण घेतला, गणितचा पेपर अगदी सोपा असतो, मुलांना आवडतोही. फक्त महत्त्वाचं काय आहे की प्रश्न स्वतः पाहिल्यानंतर तो समजून घेणं, तो वाचणं आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे याची सवय मुलांना आत्तापासूनच लागली पाहिजे. म्हणून यासाठी आपण एवढे प्रश्न घेतलेले आहेत. तोंडी परीक्षेसाठी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला तोंडी, बेरीज, वजाबाकी, यानंतर अंक म्हणणे या पद्धतीचे प्रश्न तुमचे शिक्षक तुम्हाला विचारतात आणि तोंडी परीक्षा दहा मार्काची असते. चला तर मग व्हिडिओला लाईक करायचे विसरले असेल तर लाईक करून घ्या, कारण हे व्हिडिओ आम आपण सर्वसामान्य विद्यार्थ्यांसाठी बनवत आहोत. तुम्ही जेवढे जास्त लाईक कराल तेवढ्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्यासाठी मदत होते. धन्यवाद.